नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल आपण सर्वांनी आता थंबनेलमध्ये पाहितला व जो सवाल आपण सर्वांनी आता टायटलमध्ये वाचलाय, ज्या सवालाच्या अनुसार अखेर इथून एकतीस जानेवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव हा वाढणार की मग घटणार? ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झाला त्याच पद्धतीनं कुठेतरी हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झाला आहे. आणि जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर इथून एकतीस जानेवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा खरंच वाढणार की मग घटणार? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर की अखेर इथून एकतीस जानेवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर इथून एकतीस जानेवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची बाजारभाव पातळी सध्या दिसत आहे ही कांद्याची बाजारभाव सध्याच्या कंडिशनला बाराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान सध्या दिसत आहे. आपण सर्वांनी जर बघितलं तर इथून मागच्या पंधरा दिवसापूर्वी कांद्याचा जो बाजारभाव होता तो बाजारभाव किंबहुना दोन हजाराच्या आसपास, कुठे कुठे दोन हजाराच्या वर होता. मग अचानक असं काय घडलं की ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा घटलाय आणि इथून पुढे मग एकतीस जानेवारीपर्यंत काय काय घडणार व याचा कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने या ठिकाणी परिणाम होणार? आणि खरं बघायला गेलं तर जो कास्तकार बांधव आहे तो विचारायला लागला की इथून एकतीस जानेवारीपर्यंत मग खरंच कांद्याचा भाव वाढणार किंवा घटणार? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर.
जर इथून पुढचा एकतीस जानेवारीपर्यंतचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात ठेवा की आता दिवसागणिक बांगलादेशची कांदा खरेदी ही कमी होत जात आहे आणि एकतीस जानेवारीपर्यंत बांगलादेशची कांदा खरेदी ही आता झिरो होणार आहे. दुसरीकडे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशामध्ये नवीन जो कांदा आहे त्याची आवक दिवसेंदिवस वाढायला लागली आणि ही जी आवक आहे तर ही आवक एकतीस जानेवारीपर्यंत वाढत जाणार. म्हणजे मागणी आणि पुरवठ्यामध्ये जो गॅप होता इथून पंधरा दिवसापूर्वी तो गॅप आता शिल्लक राहणार नाही. म्हणजे इथून एकतीस जानेवारीपर्यंत कांद्याचा बाजारभाव वाढण्याची शक्यता ही शंभर टक्के समाप्त झाली आहे. याचा अर्थ भविष्यात कधीच कांदा वाढणार नाही असा नाही. कांद्याचा बाजारभाव भविष्यात प्रचंड वाढणार आहे, पण सध्याच्या कंडिशनला एकतीस जानेवारीपर्यंत कांद्याचा बाजारभाव काय वाढणार नाही. मग प्रश्न उद्भवतो की कांद्याचा बाजारभाव घटणार आहे का? हां, शंभर दोनशेची घट इथं होऊ शकते, पण कांद्याचा भाव खूप घटेल अशी सुद्धा शक्यता नाही, कारण यंदाच्या वर्षी रब्बीतील कांदा उत्पादन सुद्धा कमी राहण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत हा असणारा कालावधी जिकरीचा आहे, अडचणीचा आहे. फक्त ह्याच्यामध्ये तुम्ही जास्त डोक्याला ताण घेऊ नका. भविष्यात कांदा उत्पादन कमी आहे म्हणून कांद्याचा भाव वाढणार आहे, ही तात्पुरती असणारी अडचण आहे जी या ठिकाणी लवकरच दूर होणार आहे. यामुळं कांद्याचा बाजारभाव इथून एकतीस जानेवारीपर्यंत आपल्याला हजार ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसणार आहे. एखाद दुसऱ्या वेळेस पन्नास शंभरची तेजी येऊ शकते. ज्यांच्याकडे जुना कांदा आहे त्यांनी विकून टाकावा, जे नवीन कांद्याला साठवू शकत नाही त्यांनी सुद्धा या दरावर कांदा विकायला काही हरकत नाही, कारण पुढील महिनाभर खूप मोठी तेजी याची काही शक्यता सध्या दिसत नाही. भविष्यात देशातील बाजारात जो कांद्याचा भाव असणार आहे तो कशा पद्धतीने असणार आहे याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्या येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र उद्याला व्यक्त करतो. मनापासून खूप खूप आभार.